नमस्कार, पारिजात किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवते उन्हाळ्यामध्ये सुकून घेतलेल्या ओल्या काजूंची भाजी. तर इथे मी साधारण पाऊण वाटी इतके हे ओले काजू घेतलेत. आता या ओल्या काजूंमध्ये आपल्याला कडकडीत असं तापवलेलं गरम पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो चीक असतो, डिंक असतो, तो निघून जाण्यास मदत होते. तर अर्धा तास हे काजू मी असेच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. आता एका मध्यम आकाराच्या बटाट्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतल्यात, कारण आमच्या इथे काजूच्या भाजीमध्ये बटाटा घातला जातो. तुम्हाला नाही घालायचा आहे, नाही घातला तरी देखील चालेल. आता या काजूच्या भाजीसाठी लागणारं वाटण करून घेऊ. त्याकरिता दोन छोट्या आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेत. लसणीच्या 7 ते 8 पाकळ्या घेतल्यात. अर्धा इंच आलं घेतलं आहे. देठासहित कोथिंबीर घेतली आहे. देठच जास्त घेतली आहेत, कारण देठाला खूप छान चव असते आणि वाटणाला देठामुळे खूप छान अशी चव येते. आणि हे सुकं खोबरं घेतलं आहे किसून घेतलेलं. तर आता वाटण बनवण्यासाठी हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याकरिता इथे मी तवा गरम करत ठेवला आहे आणि तव्यामध्ये मी सुरुवातीला आलं लसूण आणि कांदा भाजून घेणार आहे. आलं आणि लसूणसुद्धा कांद्यासोबतच मी इथे भाजून घेणार आहे. कांदा भाजायला घेतल्यावर सुरुवातीला मी तेल घातलं नाही. एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी तेल घालून घेते आणि त्यावर हा कांदा मी भाजून घेते. तर इथे मी कांदा अगदी सोनेरीसर रंगावर खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा भाजून घेतलेला कांदा काढून घ्यायचा आहे. मी इथे कांदा भाजायला घेतलेला तवा खोलगट असल्यामुळे त्याच्या बाजूलाच खोबरं मी भाजू शकत नाही. तवा जर का सपाट असेल तर कांदा तव्यावरच बाजूला करून त्यामध्येच तुम्ही खोबरं भाजू शकता. तर आता यामध्ये मी खोबरं घालून घेणार आहे आणि ते सुद्धा चांगलं भाजून घेणार आहे. तर हे सुकं खोबरं असल्यामुळे याला भाजायला जास्त वेळ लागणार नाही. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबऱ्याचा रंग बदलला आहे, हलकासा सोनेरी रंग याला आला आहे. आता हे खोबरंसुद्धा मी कांद्याच्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता भाजून घेतलेलं कांदा, खोबरं, आलं लसूण, देठासहित कोथिंबीर हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. ते आता थंड झालं आहे आणि ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. भाजीसाठी याचं आता आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरमधून फिरून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित अगदी वाटलं जाईल. आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे.
तर हे बघा, इथे माझं वाटण वाटून झालंय. इतपत बारीक मी हे वाटण वाटून घेतलंय. वाटण अगदीच जाडसर ठेवू नये, म्हणजे काय होतं तर भाजी मिळून येत नाही. आता भाजी बनवायला सुरुवात करू. तर ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, कारण हे काजू टिकवण्यासाठी उन्हात सुकून घेतलेले आहेत आणि त्यामुळे सुकून घेतलेले असल्यामुळे यांना शिजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि म्हणूनच अगदी झटपट कुकरमध्ये ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर याकरिता कुकरमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेलामध्ये राई, जिरं यापैकी काहीही घालणार नाही आहे. यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा तेलामध्ये परतून घेतला चांगला आणि त्यानंतर यामध्ये हिंग घालून घेतला. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली आणि आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून घेऊन यामध्ये घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला नेहमीप्रमाणे फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. आता टोमॅटो मऊ झाल्यावर यामध्ये घालायचा आहे मसाला. तर इथे मी मालवणी मसाला यामध्ये घालणार आहे, म्हणजे मला दुसरं काही घालायची यामध्ये गरज पडत नाही. तुमच्याकडे जो कुठला साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. 2 चमचे मी यामध्ये मालवणी मसाला घालून घेतलाय. आता 10 ते 15 सेकंदच मसाला फोडणीमध्ये चांगला परतून घेतला, जास्त परतला नाही कारण तो करपू शकतो. आणि लगेचच यामध्ये आता भिजवून घेतलेले काजू घालायचे, सोबतच बटाटासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. आता हे काजू गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवल्यानंतर मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर यामध्ये घालून घेतलेत. तर आता हे काजू घालून घेतल्यानंतर आपल्याला या फोडणीमध्ये, या मसाल्यामध्ये काजू बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं तरी आपण फोडणीमध्ये यांना परतून घ्यायचं आहे. आता हे काजू बटाटा परतत असतानाच मी चवीप्रमाणे म्हणजेच पूर्ण भाजीच्या चवीचं मीठ इथे घातलेलं आहे. म्हणजे काजू बटाटा परतताना त्यांना मीठ अगदी व्यवस्थित लागलं जाईल. आता यावेळी यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी हातावर चुरून यामध्ये घालून घेतली, त्याच्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, म्हणून मी थोडी कसुरी मेथी यामध्ये घालून घेतली. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी देखील चालू शकतं. आता यावेळी या भाजीमध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं कांदा खोबऱ्याचं ते घालून घ्यायचं आणि त्यानंतर पूर्ण फोडणीमध्ये म्हणजेच पूर्ण भाजीमध्ये हे वाटण एकजीव करून घ्यायचं.
वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे. आपल्याला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी, पातळ, दाटसर, त्याप्रमाणे म्हणजेच त्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी घालायचे. तर वाटण घातल्यानंतर 1 ते 2 मिनटं वाटण भाजीमध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी घातलंय. आता पाणी घातल्यानंतर एकदा मिसळून घेतलं आणि या कुकरला आता झाकण लावायचं आहे आणि याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. भाजी शिजण्यासाठी 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर थंड होऊ दिला आणि त्यानंतर झाकण उघडलं. तर इथे आपली काजूची मस्त अशी चमचमीत झणझणीत भाजी बनून तयार आहे. तर तुम्हाला आजची ही सुकवून घेतलेल्या ओल्या काजूंची भाजी कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.